गुड मॉर्निंग सर्वांना. या रविवारच्या सकाळच्या शुभेच्छासह एक महत्त्वपूर्ण बातमी सर्व कर्मचारी बांधवांसाठी घेऊन आलेलो आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी बातमी. सरकार या 35 पदावर करणार नियुक्त्या. सविस्तर वृत्त जाणून घ्या. सर्वांकरिता आनंदाची बातमी आहे. एकमेकांना नक्की शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर अशा प्रकारच्या बातम्या मिळवण्याकरिता मोफतमध्ये चॅनल सबस्क्राईब करा. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, आठव्या वेतन आयोगाबाबत केंद्र सरकारने सकारात्मक दिशेने पावलं उचलायला सुरुवात केली आहे. अर्थ मंत्रालयाने आयोगासाठी 35 पदे भरण्याची प्रक्रियाही सुरू केली आहे. यावर असे दिसून येते की लवकरच सरकार वेतन आयोगाची रचना आणि कार्य औपचारिकरित्या सुरू करू शकते. याचा फायदा देशभरातील 47.85 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 68.62 लाख पेन्शनधारकांना होऊ शकतो. आयोगासाठी मीडिया रिपोर्ट्सनुसार 17 एप्रिल 2025 रोजी अर्थ मंत्रालयाने जारी केलेल्या शिफारशीनुसार आठव्या वेतन आयोगासाठी 35 पदावर नियुक्त्या केल्या जाणार आहेत. या सर्व नियुक्त्या प्रतिनियुक्तीच्या आधारावर असतील. या अधिकाऱ्याचा कार्यकाळ आयोग स्थापनाच्या तारखेपासून तो बंद होईपर्यंत प्रभावी राहील. या नियुक्त्या कार्मिक प्रशिक्षण विभागाच्या DOPT अंतर्गत मार्गदर्शक तत्वानुसार केल्या जातील. संबंधित विभागाकडून पात्र अधिकाऱ्यांची नावे मागवण्यात आली आहेत. तर येणाऱ्या आठव्या आयोगाचे विशेष मुद्दे काय असेल, तर फिटमेंट फॅक्टर हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, जो 2.57 वरून 2.85पर्यंत वाढवला जाऊ शकतो. यामुळे सर्व कर्मचारी या पेन्शनधारकाच्या मूळ पगारात भरघोस वाढ होईल. याशिवाय सध्याचा महागाई भत्ता नवीन मूळ पगारात विलीन केला जाऊ शकतो, ज्यामुळे महागाई भत्ता आणि इतर भत्ते नव्याने मोजले जातील. HRA आणि TAमध्ये देखील सुधारणा होऊ शकते. म्हणजेच घरभाडे भत्ता आणि प्रवास भत्ता नवीन वेतन श्रेणीच्या आधारे पुन्हा निश्चित केला जाऊ शकतो. तर पेन्शनची रक्कम वाढवण्यासाठी आणि वेळेवर पेमेंट सुनिश्चित करण्यासाठी आयोग विशेष सूचना देऊ शकते. तर ही होती आठव्या वेतन आयोगाबाबत सकारात्मक सरकारने उचललेली पावले. ही बातमी तुम्हाला कशी वाटली, कमेंट्स करून नक्की लिहा. एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला, व्हिडिओला परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.